प्रभात. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं एकदा परत एकदा स्वागत.
आज आहे येस, तर आम्ही आज करतोय येस, व्हेरी गुड.
रविवार. पावभाजी.
आणि स्टेटस टाकायचं काम चाललंय सकाळ सकाळ आणि आम्ही निवांत बसलोय. वाजलेत पावणे अकरा आणि मॅडम बघा, आम्ही स्किन केअर केलंय दोघींनी पण, कारण संडे.
संडेला मला हे स्वयंपाक बनवायला आवडतो.
तूच स्वतः डिसिजन घेतलाय की मी करते.
कारण की त्यांना माझ्या हातची आवडते.
खूप दिवस झाले आकांक्षाने पावभाजी नाही केली, तर आकांक्षा पावभाजी करते आज. फक्त ह्यातले हळद टाकू नकोस इकडे इकडे ही हळद टाकू नको.
नाही बाई.
तर पावभाजी करते. आज आहे संडे आणि ह्याच्या आधीचा ब्लॉग आज जाईल आणि त्याच्यानंतर परत मी एक रेसिपी केली, तो पण ब्लॉग जाईल आणि मग संडेचा ब्लॉग जाईल. बघू आता आज काय काय होतंय.
तुला आवडते ना माझ्या हातची पावभाजी?
येस, तसं आम्ही दाखवतो आज तुम्हाला. नॉर्मल ब्लॉग असणार आहे घरातलाच.
आणि आठवड्यातून एकदाच भेटतं तोंडाला लावायला, स्किन केअर करायला. नाही तर
आणि ते पण तिला कंटाळा येतो. मला म्हटली तू जे काही करणार असेल ते थोडं थोडं माझ्या तोंडाला पण लाव.
मी म्हणलं मी तिथं बसते, तू काय करायचं ते कर म्हणलं.
ती मला म्हटली की जे पण तू लावशील ते मला पण लाव, प्लीज प्लीज दीदी प्लीज, अशी बोलली ती मला.
हो प्लीज, पाया पडले मी तिच्या बार. म्हणजे लाव माझ्या तोंडाला लाव काहीतरी.
हा ना, हमको तो कुछ नहीं समझ में आवे, जो आवे वो लगा दिए हमने.
आता मीठ. हम्म.
तर चला आता ही करते पावभाजी.
मस्त पावभाजी होणार.
पावभाजीची रेसिपी तुम्ही आधी पण बघितली आहे, तर तुम्हाला आम्ही डायरेक्ट झाल्यावरच दाखवतो.
पावभाजी झालेली आहे आणि ह्यांनी आधीच रिॲक्शन दिलेले आहे, धन्यवाद. तर इतकी सुंदर दिसते आणि नेहमीप्रमाणे मी माझं ताट सजवलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता. हे मी असंच घेतलं डेकोरेशनसाठी, हे मी काही यूज करणार नाही. ह्याच्यामध्ये पावभाजी, कांदा, कोथिंबीर, चीज, बटर आणि मस्तपैकी टमटमीत पाव.
आकांक्षाने छान केली.
तर आकांक्षाने केलेली आहे पावभाजी. संडेची आकांक्षाने एकदम मजाच आणलेली आहे आणि ती बिचारी घामाजलेली आहे सगळी. आता आम्ही सगळे खातोय, तिने खूप काम केलं.
भांडे पण घासले मी.
आणि हे बघा कसला कलर, एक नंबर कलर आला आणि सगळ्यांनी घेतलेलं आहे आणि चालू पण केलेलं आहे. आता मीच राहिले.
मम्मी कशी झाली अगं सांग की. स्पेशालिस्ट माझी हे गुरु
गुरु, महागुरु येथे आणि त्याच्यानंतर हे चेले
आणि हे खाणारे दोघं.
आणि आम्ही दोघं फक्त खातो. कसं वाटतं बाप्पा? अरे खाण्यात जी मजा आहे ना, बस विषय संपला.
हो का?
करण्यात नाहीये, खाण्यात आहे मज्जा.
नाही, मला असं हे भेटत, ह्यांनी रिव्ह्यू दिले ना,
उत्साह येतो, उत्साह. तर आमच्या
पप्पा छान म्हणले ना की बस.
तर ही जेवतच नाही मग पंधरा दिवस. तर चला आता मी खाते, आता सगळ्यांचे संपले पाव, मी पण खाते. Bye bye.
झणझणीत ना.
मस्त. तुम्ही आधी ब्लॉग बघितला असाल, आम्ही पावभाजी खायला गेलतो. पप्पांनी पार्टी दिली होती आम्हाला.
<laughs>
पप्पांनी पार्टी दिली होती पोस्ट बर्थडेची, तर पावभाजी खाल्ली. आता उचकी लागली, मस्त झाली तिखट, एक नंबर पावभाजी झाली ही. त्यापेक्षा
मानकरी.
मानकर पेक्षा.
<laughs>
आणि बाहेरच्यापेक्षा बाहेरच्यापेक्षा घरात चांगली.
सॉरी मानकर दादा, आम्हाला घरची आवडती, बाहेर नाही खात पावभाजी आम्ही.
आणि ना झणझणीत केली, मस्त वाटते, मला पण खूप आवडली. खावा चला, एन्जॉय करा.
आणि आकांक्षाचे आकांक्षाने आम्हाला ही पार्टी दिली आज.
हात नाही धरत कोणी, हात धरू नाही शकत तिला कोणी.
आकांक्षाने पार्टी दिली आम्हाला ही आज.
आणि आम्ही शक्यतो पावभाजी, इडली, मिसळ खातो, पण पावभाजीचा आम्ही रिस्क नाही घेत.
घरीच करतो.
घरीच मम्मीच्या हातची नाही तर हिच्या हातची. हिच्या हातची पण बेस्ट झाली आहे. बाहेर त्या दिवशीच खाल्ली होती ते मम्मीमुळं.
बेस्ट म्हणजे संध्यापेक्षा छान झाली आहे.
मस्त, हा माझ्यापेक्षा छान.
हो.
नाही, तिखट मस्त झाले.
<laughs> Thank you दादा,
सॉरी मानकर दादा.
Thank you. तुम तुम्ही खुश तर आम्ही खुश. पप्पा मला आहे ना असं पप्पांना फक्त छान वाटलं पाहिजे, ह्यांचं काही नाही वाटत मला, <laughs> पण पप्पांना आवडलं ना मग बास.
आणि ह्याच्यामध्ये काय ते बटर
बटर
बटर आणि चीज टाकलं तर वाव, मस्तच.
चीज चांगली एकदम ओकेच.
आम्ही टाकतोच, आम्ही नेहमी टाकतो.
त्याशिवाय पावभाजी नाही. भारी. हम्म, छान लागते. तर चला आता मी खाते. चीज मा इथं मेल्ट झालेला आहे. सगळे आता खातात त्याचे बार.
मस्त झाले.
Bye bye.
कशाच बोलतो ते तुम्हाला.
नाही हे बघा,
वाव,
हम्म मग ना मलाही लागते.
कालचं का परवा केलं ना?
समजलं मला? हा, आता लागले. तर गाईज आम्ही आता वाजले तीन.
मी घातलेत.
इकडे ना. तर आमची सकाळी पण पावभाजी असती, दुपारी पण पावभाजी असती, रात्री पण पावभाजी असती.
हम्म हे बघ,
हम्म. आमची आयडिया होती ही, कारण आम्ही काय ते तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये नाही, तुम्हाला हे हा बरोबर रेसिपीच्या ब्लॉगमध्ये कळेल ह्याचं काय मॅटर आहे.
आम्ही मम्मीला घेऊन येते.
ते राहिलं होतं आमचं शिल्लक म्हणून आम्ही जसं कुल्फी तयार केली आणि आम्ही आता खाणार आहे आईस्क्रीम. मम्मी म्हणली काय आईस्क्रीम वगैरे आहेत का नाही घरात, तर पप्पांनी मँगो आईस्क्रीम आणली होती, ती ती चालली आता आमचं खायचं.
अरे काप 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 नंतर असे तात्या असं कट कर ना.
खाना एकदा कसं लागतंय बघ की. घे ना, एन्जॉय कर.
इकडे कसं गडबड चालली आहे बघा आईस्क्रीमच्या नावाखाली.
Ice cream boy
आणि मँगो आईस्क्रीम
आता हे दिलंय आम्हाला,
आम्ही ती खातो,
नाही आता नाही, संध्याकाळी.
आम्हाला आपलं कसं तरी दिलंय कट करून.
थांब, ते कट करू आपण, कट करू
कस तरी नाही, ते छान आहे.
कट कर, कट कर.
डिश मध्ये कट करू ते नाही का, डिश मध्ये कट करू.
मम्मी खाते आमची आईस्क्रीम निवांत. कसं आहे आयडिया, जुगाड आहे आमचा जुगाड.
गरम लागते ना?
नाही
चलो फॉलो मी.
ते समजायचं पण घे, त्याचं कट कर जा.
फॉलो मी.
सांग
आम्हाला ना त्या डीप फ्रीजमध्ये बसत नव्हता, आम्ही हे घातलंय, काय असतं त्याला, तीर्थपळी.
म्हणून आहे ना पळी नाही का ती छोटीवाली पळी.
तीर्थाचीच पळी असते ना ती. तीर्थ आपण सत्यनारायण पूजेला जे तीर्थ घेतो ना त्याची पळी घातली.
तर मग आईस्क्रीमचा सत्यानाश केलाय
आणि मी काय केलं तर त्याच्यात थोडेसे काळे मनुके टाकले, जरा कलर ए जरा कलरफुल यायला ते.
हिने, उगाच टाकले ए बिया.
आता ह्यांनी कट करून दिलेली आहे आईस्क्रीम.
आता हे आईस्क्रीम त्यात मनुका
हम्म चलो ह्यांच्या मागं मागं जायचं जातो आता आम्ही, कारण काय फरक आहे कापून आणि. <laughs> चला आता आम्ही तीन वाजलेत, पिक्चर इकडं मन पिक्चर लागलेला आहे मन, आणि आम्ही इकडे आईस्क्रीम एन्जॉय करतो.
त्यांना ते
जरा थांबा, तुम्हाला आता दाखवतो डेंजर एक ठिकाणी चाललोय.
वाव, तर गाईज मी झोपेत उठून आले, म्हणजे झोपले होते मी, म्हणून मी आत्ता केस सोडलेले आहेत. माझा क्लिप राहिला तिकडंच.
अगो पाच आहेत, पाच खाली एक आहे.
तर आईस्क्रीम खाऊ वाटते मला, खूप दिवस झालं माझी ती आठवण काढते.
नीट ठेव, नीट ठेव.
खूप दिवस नाही, कधी आणलेली आईस्क्रीम? मँगो पप्पांनी परवा आणले.
परवा शाही केसर आणणार आहे फक्त आम्ही
शाही केसर
आता शेवटचा. पप्पा म्हणतात ते शेवटची आईस्क्रीम आहे, म्हणजे नाही अजून पिस्ता राहिलाय, शाही केसर राहिलाय.
शेवटची नाही, चॉकलेट आणायचं आहे आपल्याला,
मज्जा बघायची का बघ.
चॉकलेट. पप्पांना आमच्या गार हात लावला ना तरी आवडत नाही.
आणि नाही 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 बाबा, नाही बाबू, नाही बाबू, नाही.
नाही कोण ग माझ्या डॅडीला?
कोण
बघ ना त्यात
पप्पा आपले आईस्क्रीमचे बॉल कुठे आहेत?
आव थांबा
गाईज आमच्याकडे आईस्क्रीमचे बॉल नाही आहेत,
बाई, माझ्या वाट्यावर बसू दे.
वट्ट्यावर.
हे असे तरी पाहिजेत. वरती आहेत, वरती आमच्याकडे गिफ्ट ठेवलेत
आम्ही सगळं आमच्याकडं आहे सगळं, पण सगळं आम्ही वर ठेवून दिलं.
आणि ते माझ्या रुखवतात ठेवणार आहे,
दिदी लग्न झाल्यावर देणार आहे तिला. आपल्याकडे रुखवत नसतो एवढा भांड्यांचा,
पण ठेवणार आहे म्हणली मम्मी. आमच्यात ना बाय the way रुखवत नसतो.
पाच पाच भांडी असेल फक्त,
कशाला तिथं सासऱ्याकडे वापरत
ती पण नाही देणार आम्ही. सर आम्ही ते प्लास्टिकची देणार आहे तिला.
द्यायची एवढी असते. पाच हंडे,
चिंचवड जे आमचं चिंचवडचं होतं ना सामान तेच तिला देणार आहे.
पाच हंडे, पाच कळशा द्यायच्या, पाच ग्लास,
हे तुला काय विहिरीवरनं पाणी आणायचं का कळश द्यायला?
पाच ग्लास,
पाच ग्लास नाही, एकच ग्लास, दोघात एक.
दोन तरी दे राव, कसली कंजूस आहे.
आणि चिंचवडचं होतं ना आमचं सामान सगळं, ते प्लास्टिकचं सगळं देणार आहे.
त्यातलं नेले निम्मा आजी आजोबांनी नेला आमच्या.
ते तुला आहे ना ठेवणार आहे, ठेवलंय आम्ही ते प्लास्टिक घर संसार सेल मधनं देणार आहे.
मँगो म्हणजे खूप दिवसांनी मँगो आणलाय.
दीदी तुला घर संसार सेल मधनं देणार आहे.
चालतंय,
तर आता आम्ही मँगो, वाव मँगोचा सीझन आहे म्हणलं, मँगो खाल्लंच पाहिजे.
पण आम्ही खूप म्हणजे मँगो नाहीच खाल्ले आम्ही.
क्वचित आणतो, क्वचित आणतो. आणि आम्ही कुठली खाल्ली?
ती एक्सपायर झालेली कुठली होती ती?
अंजीर, Dry fruits, Afghani Afghani dry fruits काहीतरी होती.
Dry fruits, Afghani dry fruits,
आणि नंतर आणली पप्पांनी अंजीर.
अंजीर,
आणि काय त्याच्या पुढे काय होतं,
अंजीरच.
ती पण छान होती, पण अंजीर भरपूर होते त्यात, भरपूर प्रमाणात होते.
हो बापरे, आणि असे फुल होते, फुल गोल गोल.
म्हणजे आईस्क्रीम हा फुल होते गोलवाले ते नाही का ड्रायफ्रुट्सवाले अंजीर. आणि आईस्क्रीम कमी पण ड्राय ते अंजीर जास्त होते.
हम्म आणि केसर पिस्ता पण ट्राय करा.
हा प्रत्येक घासात
आम्ही सेगा म्हणजे जे जेजुरीतले जे लोक आहेत त्यांना माहिती असेल सेगा, तर सेगामधून कुठली केसर पिस्ता.
केसर पिस्ता. तर आहे ना सेगामध्ये पण आणि दुसरीकडे पण भेटत असेल ना, प्रत्येक घासात पिस्ता येतोच.
आता बोल तू. हो आणि केसर,
केसर नाही, तो केसर फ्लेवर आहे. केसर कुठे दिसलं त्यात?
केसर होते की छोटे छोटे तुकडे काड्या होत्या.
हा का. तर आम्ही खाणार आहे आता आईस्क्रीम. हा सीझन म्हणजे सीझनमध्येच भेटतं आईस्क्रीम खायला, असं आम्ही खातो मध्ये आधी आणतो, असं नाही का थंड खावंच वाट, उलट थंडीत खावी.
तसं आम्ही खातो थंडीत तर खातोच आम्ही.
हा मँगो तशी छानच लागते का नाही ग? हे कम्फर्टवाले आईस्क्रीम आहेत, मँगो व्हॅनिला त्यावाले.
व्हॅनिला तर
व्हॅनिला तर कम्फर्टच आहे आपल्याला, कसं असतं कम्फर्ट फूड, तसं कम्फर्ट आईस्क्रीम ती.
फक्त व्हॅनिलावर आम्ही असं चॉकलेट सॉस वगैरे टाकून मस्त लागतो.
आता जरा वेगळा फ्लेवर आणायचा ट्राय करतो. आणि तुम्हाला गाईज मी आज अशी झोपणार आहे.
ब्लॉग पोस्ट केला का येडे?
अगो मी कालच ठेवलंय पोस्ट करायला.
भाई साहाब बघितलं ना,
सकाळी मला का ना आठवण करून दिली?
असं आहे.
अगं दीदी सकाळी तुम्हाला आठ
मी मी ब्लॉग परवा हे केलंय, एडिट केलंय, म्हणजे एडिट करून देते, तू पोस्ट का नाही करत?
आता होईल.
काय करती हे? आणि गाईज आमच्या एरियात पिसवलेलं कुत्रा आले
आमच्या एरियात यायचं असेल तर नीट या.
आणि त्याच्यामुळे आम्ही आकांक्षाला आतमध्ये ठेवले घरात.
बघू कोणाला चावलं. आमच्या मम्मीला त्या दिवशी झालं आणि त्या दिवशी काय झालं, इतकं वाईट वाटलं ना आम्हाला का नाही दीदी. त्या आजोबांना आहे ना, त्या आजोबा चालले होते त्यांचं त्यांचं, पण त्या आजोबांना मागून येऊन आहे ना त्यांनी पायाला असं कचकन चावला आणि तो इतकं रक्तबंबाळ झाले ते आजोबा.
आजोबा मम्मी आले, पप्पा बघा.
मग इथल्या लोकांनी सगळ्यांनी हळद दिली, तात्पुरतं काहीतरी बांधलं आणि त्यांना म्हणले दवाखान्यात जावा. ते बिचारे मला खूप वाईट वाटलं का नाही दीदी.
हम्म
एकटी बिचारी चालले होते ते ना लोकांना म्हणजे असं बघत असं नाही का भंगारवाले वगैरे असतात त्यांच्यावर भुंकतात कुत्री, पण हे ना आपले नॉर्मल लोक आहेत ना त्यांच्यावर पण भुंकतात आणि चावतात. त्या दिवशी झाडूवाल्या काकूंना पण चावले एक कुत्रीने ना असे.
त्यांना रक्त खूप आलत पण.
हा रक्त ह्यांना खूप डेंजर आलतं.
आणि ते बिचारे काका म्हणले मी ह्या एरियात येत नाही पण मित्रामुळे आलो.
मित्रांनी घात केला.
<laughs> बावळे.
<laughs> चलो बाय, गुड नाईट.
आता आम्ही दुसरा
तर गाईज आता इथंच आम्ही ह्या नोटवर लॉग एंड करतोय. आफ्टर लॉंग टाईम माझ्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे दीदीनी लॉग एंड करायची.
एंड करायची.
स्टार्टिंग पण मीच केली होती I think, नाही पप्पांनी केली होती, पण मी हे दिलं होतं, सुरुवात केली होती. पावभाजी एक नंबर झाली होती. फ्रेंडकडे गेले होते आज आफ्टर लॉंग टाईम मला वेळ भेटला होता फार, जवळजवळ तीन चार महिन्यातून मी बाहेर पडले आणि मला खूप छान वाटलं.
पावभाजी होय पप्पा.
खूप दिवसांनी मी असे खूप दुसऱ्या म्हणजे चाहे तिघां सोडून दुसऱ्यांशी बोलले आणि छान गेला आजचा संडे. उद्यापासनं तेच रुटीन, उद्यापासनं दीदीच्या हातात जाईल आता लॉग, म्हणजे दीदी करेल आता लॉग, पप्पा आणि दीदी. मला फक्त संडेच भेटतो वेळ. तर आता आम्ही आईस्क्रीम खातो आणि भारतीचे लॉग बघतो रात्री. तर तुम्ही बघत नसाल तर नक्की बघा. ती पहिले माझा बघा, नंतर तिचा बघा, म्हणजे फ्रेश होतो मूड. आणि तेवढं लक्षात घ्या कार्यकर्त्यांनी जेजुरीच्या <laughs> कुत्र्यांचं. आणि एडिटर नीट लॉक एडिट कर, आपला ॲड्रेस मी बोलले ह्याच्यात, गर्दी होईल उगच, माझे फॅन्स लोक आले तर.
इथं गर्दी लागल काय बाहेर?
तर चलो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्लॉग. पावभाजी पण ट्राय करा, आईस्क्रीम पण ट्राय करा आम्ही सांगितलेला.
पण आकांक्षाने काय सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकला होता काय माहिती, सगळे झोपलेच.
आणि हां, पावभाजी खाल्ली ना माझ्या हातची तर सगळे झोपून गेले दुपारी, सगळे झोपून गेले. हे तर जे म्हणजे नाश्ता केला ना त्याच्यानंतर झोपले, नंतर पार उठून दोन वाजता जेवण केले ह्यांनी, मम्मीने त्यांनी.
अकराला
तर हे बाराला का काय आमचा साडे अकराला नाश्ता झाला आणि बारा साडेबारापर्यंत सगळे झोपून गेले.
काय तू काय टाकलं होतं?
म्हणजे दोघं जण. काय टाकलं मी, काय गुंगीचं औषध वगैरे टाकलं का काय?
काय माहित काय.
<laughs> बघू आता ही म्हणजे काय टाकलं, काय टाकणार आहे मी,
पप्पा पण म्हणले.
हो, मी आम्ही लगेच झोपलो, मी संध्या.
काय टाकलं असेल बाबा मी. पण आम मला नाही झोप आली, दीदीला नाही, म्हणजे थोडंसं आम्हाला असं गुंगी आलती मला, पण मी आज लेट उठले होते आफ्टर लॉंग टाइम साडेनऊ वाजता.
मी तर जेवल्या जेवल्या ते कूलर पाशी, मी जेवल्या जेवल्या कूलर समोर जाऊन झोपले.
हां, म्हणजे आम्ही दोघी जण नुसतं पडलो होतो आणि आम्ही बाहेर पण गेलतो आज संडे तर आमची काम करायला. आणि हे दोघं जण झोपले होते पण खूप जास्त, नंतर जेवले पार उठून. काय नव्हतं टाकलं बाबा मी, तुम्ही तसं काय समजू नका.
चला.
चला चला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मेन म्हणजे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, टिल then bye.